सेंद्रिय शेती संदर्भामध्ये आज Nanded च्या नायगाव तालुक्यातील मुगाव येथे शेतकरी मेळावा संपन्न झालाय. यावेळी शेतकरी मेळाव्याच्या संदर्भात उपस्थित कृषी विज्ञान केंद्र सगरोळी येथील डॉक्टर कृष्णा आंभोरे, डॉक्टर प्रियंका खोले व नायगाव कृषी कार्यालय येथून आत्मा कांबळे, विभागामार्फत अरुणजी पवार आणि कृषी सहाय्यक चव्हाण उपस्थित होते व हा कार्यक्रम कृषी विभागाच्या मार्फत अधिराज स्वराज्य अभिमान या प्रोड्युसर कंपनीच्या पुढाकारानं आयोजित करण्यात आला होता. यावेळी गावातील ग्रामस्थ, शेतकरी बांधव उपस्थित होते.
बिलोली सतीश कांबळे. आज मौजे मुगाव येथे जो या ठिकाणी तालुका कृषी अधिकारी नायगाव आत्मा योजनेअंतर्गत जो आज सेंद्रिय शेतीचा जो आज शेतकरी प्रशिक्षण आज कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. या प्रशिक्षणामध्ये महत्त्वाचा उद्देश म्हणजे प्रथमतः डॉक्टर पंजाबराव देशमुख सेंद्रिय शेती मिशन नैसर्गिक शेती ही जी योजना आहे, या योजनेची अंमलबजावणी कशा पद्धतीनं केलं पाहिजे, गट शेतकरी गट या ठिकाणी कशा पद्धतीने स्थापन केले पाहिजे आणि ह्या योजनेमधले समोर गट स्थापन केल्यानंतर कुठल्या कुठल्या ह्या योजनेमध्ये बाबी शेतकऱ्यांसाठी राबवण्याच्या आहेत. त्याचबरोबर ही गट स्थापन झाल्यानंतर वर्षभर जे काही आपण सलग तीन वर्ष आपण या ठिकाणी ही बाब राबवणार आहोत. त्यानंतर शेतकरी उत्पादक कंपनीचं या बाबी रूपांतर समोर होणार आहे आणि कशा पद्धतीने सेंद्रिय शेतीमाल विक्री करता येतील आणि सेंद्रिय शेतीचं महत्त्व आणि सेंद्रिय शेती ही काळाची गरज कशा पद्धतीने आहे हा या माध्यमातून हा शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे.
डॉक्टर प्रियंका खोले, कृषी विज्ञान केंद्र सगरोळी येथनं आज सेंद्रिय शेतीवर जो प्रोग्राम आहे तिथे आपण आलेलो आहोत. तर आज या सेंद्रिय शेती प्रोग्राममध्ये जर पाहिलं तर सेंद्रिय शेतीचे महत्त्व काय आहे, सध्या शेतकऱ्यांना त्याची का गरज आहे, त्याच पद्धतीने यांत्रिकीकरण या बाबतीत आपण माहिती देणार आहोत. यांत्रिकीकरणाचा सेंद्रिय शेतीमध्ये कशा पद्धतीनं आपण वापर करू शकतो, त्याच पद्धतीनं जी आपण आता पारंपरिक सोडता जी सध्याची जी शेती करण्याची पद्धती आहे त्याच्यामध्ये आपण काय नाविन्यता व नवीन अवजारे व त्यांच्या रिलेटेड जे काही माहिती असेल ते या प्रोग्राममधनं आपण.
महादेव चिंतले टाकळीकर या ठिकाणी माझी अधिराज स्वराज स्वाभिमान प्रोड्युसर कंपनी आहे आणि त्या कंपनीच्या माध्यमातून केंद्र सरकारची जी आता सेंद्रिय शेती योजना आले आलेली आहे त्या संदर्भात आज टाकळी तमा मुगाव मरवाळी या गावासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. शेतकरी मेळावा या कार्यक्रमाचं नाव असं होतं. तर या ठिकाणी सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून शेतकरी पुढे यायला हवा आहे आणि सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून नवीन नवीन उद्योग आणि जोडधंदा हे शेतकरी करणं काळाची गरज आहे. जगामधील सगळ्यात मोठा उद्योग जर म्हटलं तर शेती आहे आणि ह्याच शेतीचाच उद्योग जर आपला शेतकरी जर सोडून रासायनिककडे जर वळत चालला तर अनेक समस्या समस्यांना सामोरं जावं लागणार आहे. त्यासाठी या सर्व शेतकऱ्यांना क्र सगरोळी विज्ञान केंद्र असेल किंवा नायगाव कृषी ऑफिस असेल, Nanded कृषी जिल्हा कृषी कार्यालय असेल, यांच्या सर्वांच्या वतीनं व केंद्र सरकारच्या वतीनं मी आपणास सर्व शेतकऱ्यांना एवढंच सांगू शकतो की आपण सेंद्रिय शेतीकडे वळा आणि पारंपरिक शेती करा. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द.
वतीनं तालुका कृषी कार्यालय नायगाव आत्मा अंतर्गत शेतकरी मेळावा या ठिकाणी मुगाव या ठिकाणी आयोजित केला आहे. त्यासाठी आमच्या सगरोळी विज्ञान केंद्राच्या मार्फत मार्गदर्शक म्हणून डॉक्टर प्रियंका मॅडम आणि तसेच कृष्णा सर आणि तालुका कृषी अधिकारी कर्मचारी या ठिकाणी येऊन सेंद्रिय शेती का आवश्यक आहे आणि फळबाग लागवड का आवश्यक आहे, त्यांचा आरोग्यावर काय परिणाम व्हायला आताच्या रासायनिक शेतीमुळं आणि त्याचे सेंद्रिय शेतीचे फायदे या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी समजून सांगले. या ठिकाणी मुगावच्या वतीनं मी एक शेतीनिष्ठ शेतकरी हा मला पुरस्कार मिळालेला आहे. त्यांच्या वतीनं ह्या दोन्ही कार्यालयाचं सगरोळी विज्ञान केंद्र आणि तालुका कृषी कार्यालयाचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि खूप चांगली माहिती दिल्या दिल्याबद्दल त्यांचा अभिनंदन.
Tanaji Shelgaonkar, star Maharashtra news, Nanded.